नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? सर्वांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आजचा ब्लॉग मी बनवते, मम्मी आवरते आणि आम्ही आता कुठेतरी बाहेर चाललेलो आहे. ते सस्पेन्स आहे, कळेलच तुम्हाला लवकरच. तर आता पॅकिंग वगैरे सर्व झालेली आहे आणि थोड्याच वेळात म्हणजे आता निघायचे, 12:30 वाजलेले, तर 4 वाजेपर्यंत आम्ही निघणार आहोत. आणि मम्मी, मी आणि पप्पा असं तिघंजण चालले. भाऊ नाही येते कारण भाऊचे ना पुढे इनसेमचे पेपर आहे, तर मग त्याची अटेंडन्स थोडी इम्पॉर्टंट आहे. मग तो बोला तुम्ही जाऊन या. तर आम्ही निघतोय आता. पॅकिंग वगैरे झालेली आहे. तर तुम्हाला दाखवत मी काय काय पॅकिंग केलेलं आहे, मस्त काय काय घेतलेलं आहे. आणि ते आम्ही आज रात्रीतून तिथे पोहोचून जाऊ आणि तुम्हाला तो ब्लॉग येईलच. आणि खूप छान म्हणजे खूप मस्त वाटतंय. आता आम्ही चाललोय, निघतोय, असं एकदम भारी वाटतंय. तर तुम्हाला कळेलच ते आम्ही कुठे चाललोय. मी दाखवते आता मी पॅकिंग कशी केलेली. मीच केली सर्व पॅकिंग. मम्मी काय नाही, आता स्वयंपाक करते. ते पण लाईट गेली आहे म्हणून मम्मी स्वयंपाक करते, नाही तर तो पण मलाच करावा <laughs> लागला असता. आणि आता मी पॅकिंग दाखवते, ती बघा तुम्ही कशी बनवली. आणि ही बघा ही पॅकिंग आमची. ही मोठी बॅग आहे. तर हिच्यामध्ये तर पप्पांचेच कपडे सगळे, त्यांचे 4 ड्रेस वगैरे सगळं. आणि यामध्ये माझे कपडे बघा, पूर्ण पॅक केलेली आहे मी ती. आणि ही मम्मीची साडी आता ती घालून येणार आहे. आणि ही बॅग आणि ही माझी हँड पर्स आहे. कशी वाटते तुम्हाला सांगा. न्यूज घेतली मी आता. हँड पर्स मी नवीन घेतलेली आहे, म्हणजे मी नाही, मला आईने घेऊन दिलेली आहे. आई म्हणजे माझी काकू, तिने घेतलेली आहे. हे बघा, छान आहे, आवडली मला. तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी हँड पर्स आहे, याच्यामध्ये मी तर पहिले काहीच घेतलेलं आहे बिस्किटचे पुडे. आणि त्यानंतर मी ना तुम्हाला प्रोडक्ट दाखवते. मी हे राईसचं फेस वॉश वापरते, मामा आजचं आहे, बघा तुम्ही, खूप छान आहे. आणि म्हणजे याचा इफेक्ट, साईड इफेक्ट तर काहीच नाही, एकदम बेस्ट फेस वॉश आहे. तुम्हाला माझ्यासाठी तर रिझल्ट एकदम बेस्ट आहे याचा. त्यानंतर मी घेतले हे फेसेस कॅनडाचे प्रोडक्ट आहे, मेकअप प्रोडक्ट. हे बघ, हे दोन, यांनी एकदम नॅचरल मेकअप होतो, जास्त काही होत नाही, भारी एकदम मस्त. तुम्हाला बाय करायचे असेल तर नक्की करा. माझा रिझल्ट आहे स्वतःचा, मी सांगते. आणि बाकी काही नाही, गॉगल वगैरे फोटो वगैरे काढायला आणि इतकंच घेतलंय. बाकीचं असतंच आपलं थोडं थोडं सामान. ही पर्स म्हणजे वरची वरचं सामान असतं, म्हणजे पटकन आपल्यासोबत असते ही बॅग. आणि एवढं मोठ्या वरती ठेवलेलं असतं, मग काय हिच्यामध्ये सर्व आहे. आणि आता बघू आपण मम्मी काय करते ते. आणि आता इकडे मम्मीचा स्वयंपाक चालू आहे संध्याकाळसाठी.
वांग्याचं भरीत बनवलंय मस्त, कारलं बनवायचंय आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलाय. आणि आज आम्हाला दोघींना पण उपवास आहे ना, मग संध्याकाळी उपवास सोडायला कारलं बनवलंय, बनवायचंय अजून ते. आणि भरीत बनवलंय वांग्याचं मस्त, हे बघा.
इथे ठेचा बनवलेला आहे, इथं वांग्याचं भरीत बनवलेलं आहे. मस्त गावठी कोथिंबीर आणली होती मी बाजारातून आणि कारल्याला मीठ वगैरे लावून ठेवलेलं आहे मम्मीने. तर मी आता बाहेर आली कारण घरात खूप जास्त गरम होत आहे आणि लाईट पण गेलेली आहे. आणि आमचा बाहेरचा परिसर आहे, मंदिर तर तुम्ही रोजच बघता. आणि हा बाहेरचा परिसर मस्त. आणि हे बघा इथं खूप छान मस्त फुलं, जास्वंदाचं झाड आहे फुलांचं. आणि त्यानंतर इथं खाली गुलाबाचे झाड लावलेले आहेत. थांबा दाखवते मी तुम्हाला. इथं खूप सुंदर आहे. हे आळूचे पानं नाही आहे, हे सगळ्यांना असं वाटतं आळूचे पानं आहे, पण इथे तसलं काहीच नाही आहे. हे ना शोचं झाड आहे, त्याचं फक्त शेप आळूच्या पानांसारखा आहे. आणि इथं हे गुलाबाचे झाड आहे. आता सकाळीच <coughs> फुलं तोडून घेतलेले, मीच तोडले. खूप छान गुलाबी कलरचे फुलं असतात मस्त. आणि हे बघा हे आमचं घर आहे असं. हे बेलाचं झाड आहे बरं का इकडे. हे बघा, तुम्ही विचार करत असाल एवढ्या सगळ्या गाड्या, तर या गाड्याला इथं हे समोर जे हे 2 नंबर दुकान आहे ना, इथं गॅरेज आहे, त्यांच्या त्या गाड्या पाठीमागे लावलेल्या असतात. तर हे बघा हा परिसर आहे आणि हे दुकान आपलं इथे दुकान आहे. तर आम्ही दोघी पण घरी आवरतोय सर्व. पप्पा येत आहे ड्युटीवरून, ते ड्युटीवरून आले, थोडंसं आवरलं वगैरे का मग आम्ही निघणार आहे. चला आता आम्ही मनमाडच्या स्टँडला आलेलो आहे आणि इथे आत्ताच 5 वाजता निघालो होतो, 6 वाजेपर्यंत येऊन लागलो आहे. आणि आता इथे नगर बसची वाट बघत होतो. नगर बस आली का आम्ही लगेच निघणारच होतो. आणि आता निघायला खूप असं उशीर झाला होता म्हणून तो निघण्याचा व्हिडिओ नाही घेतलेला आहे. तर आता आम्ही बसमध्ये बसलेलो आहे आणि इथं मम्मी बसलेली, पप्पा पाठीमागे बसलेले आणि आता नगरला जायला निघालेलो आहे. अजून तुम्हाला सांगितलेलं नाही आम्ही कुठे चाललेलो आहे असं, सकाळी समजेलच ते. आणि आता आम्ही आमचा हा रात्रीचा प्रवास आहे, सकाळपर्यंत आम्ही पोहोचून जाऊ. अजून जेवण बाकी आहे. आणि आता बसमध्ये आम्ही लाईट वगैरे बंद आहे, आम्ही टॉर्च लावून व्हिडिओ चालू शूटिंग. आणि निघताना काही व्हिडिओ नाही काढला तेव्हा, कारण ना धावपळ झाली थोडीशी. निघालो 5 वाजता, त्यामुळे मग काही शूटिंगला वेळच नाही भेटला. आता निवांत बसलोय बसमध्ये, खूप छान वाटतंय. तुम्हाला असं वाटतं असेल बसमध्ये कसं जाता, पण असं काही नाही, खूप छान वाटतं आम्हाला बसमध्ये. आम्हाला सवय पण झालेली आहे आणि असं एकदम भारी वाटतंय मस्त, काही गर्दी नाही काही नाही, छान वाटतंय.
आमचे जेवण वगैरे झालेले आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे परत नगरला जाण्यासाठी. आणि इथं शिर्डीच्या पुढे कोणतरी हॉटेल इथं थांबलेलो आहे आता. आणि आता निघायचंच आहे, बस पण निघालेली आहे. आणि चला आता आता परत आम्ही बसमध्ये बसलेलो आहे आणि आता निघालेलो आहे. सकाळपर्यंत आम्ही पोचून जाऊ. आणि हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.